जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहताना आज आपण अत्यंत महत्त्वाच्या समासापर्यंत येऊन पोहोचलो. मृत्यू निरूपण, दशक तिसरा, समास नववा. अपरिहार्य असलेली ही गोष्ट, पण समर्थांनी समासाची सुरुवातच संसार म्हणजे सवेच स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडीने घडी अशी केली आहे. हा जो संसार आहे यामध्ये जीव स्वतःहून गुंतलेला आहे. प्रत्यक्षात त्याला त्याचं बंधन नाही, तो सच्चिदानंद परमात्माच आहे. पण असं असूनही स्वतःला तो देह समजायला लागला. मी देह या देहभावामध्येच जन्ममरण लपलेलं आहे. आणि जन्ममरण ही गोष्ट एक प्रकारे नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखी आहे. नाणं हातात घेतलं की छाप्याच्या बाजूनं उचललं काय किंवा काट्याच्या बाजूनं उचललं काय, दोन्हीही बाजू आपल्या हातात येतात. तशाच पद्धतीनं जन्म झाला की मृत्यू निश्चित आहे. समर्थ तर म्हणतायत, मापी लागले शरीर घडीने घडी. क्षणाक्षणाला मनुष्य मृत्यूच्या जवळ जात आहे. आजपर्यंत होऊन गेलेल्या सर्व संतांनी हे सांगितलेलं आहे की मनुष्याला श्वास नेमून दिलेले आहेत. किती श्वास यानं घ्यायचे हे ठरलेलं आहे, पण त्या श्वासांमध्ये यानं काय करायचं याचं स्वातंत्र्य जीवाकडे आहे. साधना न करता मनुष्य जन्म वाया घालवू शकतो आणि साधना करून जन्माचं सार्थक करू शकतो. स्वगुण परीक्षा अबकड आणि नंतर सांगितलेले जीवाचे हाल किंवा तापत्रयांचं वर्णन आणि आत्ता हे मृत्यू निरूपण, या सगळ्यातून समर्थ आपल्याला जाग करतायत. अंतर्मुख होऊन पहा. आपल्या आपतेष्टांचे मृत्यू झालेले आपण पाहतो, ऐकतो, मित्रांचे झालेले पाहतो, ऐकतो. समाजात तर मृत्यू रोज होत आहेत, आपण पाहतोच. पण आपल्याला चुकूनही असं वाटत नाही की कोणत्याही क्षणी आपण मरू शकतो. इथेच आपली अडचण आहे. सगळ्यांना वाटतं की पुढचा क्षण येणारच आहे आणि मी त्या क्षणामध्ये असणारच आहे. महाभारतातली एक गोष्ट सांगितली जाते की धर्मराज गायी दान देत होता. दिवस संपत आला आणि एक ब्राह्मण दान घेण्यासाठी समोर आला. धर्मराज त्याला म्हणाला, तू उद्या ये, मी तुला उद्या गाय देतो. हे ऐकून बाजूला उभा असलेला भीम मोठमोठ्यानं टाळ्या वाजवायला लागला.
टाळ्या वाजवण्याचं कारण विचारल्यावर भीम म्हणाला, तुम्ही तुमची शाश्वती उद्याची दिलीच, गायीचीही दिली, त्या ब्राह्मणाचीही दिली, म्हणून मी टाळ्या वाजवत आहे. अशा पद्धतीनं मृत्यू या गोष्टीकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करत जगत राहतो. अर्थात जगतो म्हणजे नेमकं काय करतो याचं वर्णन आत्तापर्यंत समर्थांनी केलंच. वासनेच्या मागे धावत धावत राहतो, हेच आपलं जगणं आहे. आपल्याला जर विचारलं की तुम्ही जगता म्हणजे तुम्ही नेमकं काय करता, तर याचं नीट उत्तर आपल्यापाशी नाही. एवढंच म्हणता येईल की श्वास सुरू आहेत म्हणून आपण जिवंत आहे. कुणी आपलं कार्य सांगेल, कुणी आपलं कर्म सांगेल, तर कुणी आपल्या इच्छा सांगतील. पण या सगळ्या गोष्टी आपल्या वासनेच्या भोवती फिरणाऱ्याच आहेत. यातच आपण राहतोय याचा अर्थ आपण जगतोय. पण संत आपल्याला वेगळ्या पातळीवर जाऊन जगायला सांगतात. ज्या मूळ कारणामुळं तू संसार चक्रामध्ये अडकलास, तू असं समजतोस की तुला जन्म आहे, मृत्यू आहे, ते मूळ कारण पुसायला सद्गुरू शिकवतात. या भ्रमातून तू बाहेर ये म्हणतात की तू देह आहेस. देह मेला म्हणजे तू मेलास, देह आजारी म्हणजे तू आजारी, देह सुखी म्हणजे तू सुखी आणि देह दुःखी म्हणजे तू दुःखी. असं काहीही नसून देहाच्या पलीकडील सच्चिदानंद परमात्म तत्व तू आहेस. ज्यामुळे हा देह चालत आहे ते चैतन्य तत्वच तू आहेस, हे सद्गुरू शिष्याला सांगतात. हा बोध अंतरामध्ये ठसवण्यासाठी, त्या अवस्थेपर्यंत जाण्यासाठी दोन गोष्टींची गरज आहे, विवेक आणि वैराग्य. दोन्हीही एक प्रकारे अवस्था आहेत आणि दोन्हीही एक प्रकारे अभ्यास आहेत. दोन गोष्टी जर आपल्यापाशी नसतील तर आपण नकळतपणे या संसार सागरात अडकून जाऊ. ज्या गोष्टीला आपण सत्यत्व देतो ती गोष्ट सत्य नसून जाणारी आहे, आहे पण टिकणारी नाही, हे शिष्याला कळणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून हा मृत्युनिरूपणापर्यंतचा उपदेश समर्थांनी केलेला आहे. आपल्या इंद्रियांना गोष्टी अनुभवाला येतात आणि ते एक प्रकारे आपण जिवंतपण समजतो. पहा, समजा एक बाजू लुळी पडली तर त्या बाजूला कुठलाही स्पर्श कळत नाही. अर्धांग वायू झालेल्या व्यक्तीला पहा, म्हणजे जवळजवळ त्याचं अर्ध अंग मेलेलंच आहे असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्याला जाणीवा होणे हे जिवंतपणाचं एक मुख्य लक्षण आहे. पण जाणीवांमधून आपल्याला जे ज्ञान होतं ते शाश्वत असतं का, ते खरं असतं का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
आत्ता आपण जागे आहोत. आपल्या खिशात समजा पैसे असतील तर त्या पैशांचं ज्ञान आणि महत्त्व आपल्याला आहे. आपल्या हातात आपण नोट धरली की लक्षात येईल आपल्याला पन्नास रुपयांची आहे का शंभर रुपयांची आहे, त्याचं तितकं सत्यत्वही आहे. पण समजा आपण गाढ निद्रेमध्ये गेलो तर नोट आहे तशी आहे, आपल्या हातातही नोट आहे. स्पर्श ज्या सत्तेवरती कळत होता ती सत्तासुद्धा अंतरामध्ये आहे. एवढा असूनही गाढ निद्रेमध्ये आपल्याला त्या नोटेचं ज्ञान नाही. आपल्याला हे भानच नाही की आपल्या हातात पन्नास रुपये आहेत की शंभर रुपये. मग नक्की घडलं काय? आपली अवस्था बदलली आणि आपलं दृश्याचं ज्ञान लोप पावलं. याचा अर्थच असा की अवस्थांप्रमाणे आपलं दृश्याचं ज्ञान बदलतं, आपला दृश्याचा अनुभव बदलतो. शाश्वत काहीही राहत नाही. जशी ती नोट एका क्षणी खरी असते, दुसऱ्या क्षणी त्या नोटेचं भानच असत नाही. तोच न्याय सर्व सृष्टीला आणि सर्व संसाराला लागू आहे. हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपल्याला खरी जाग येत नाही, खरा विवेक आतमध्ये उगम पावत नाही. विवेक सद्गुरू सांगतात, नित्यानित्य वस्तू विचार हा विवेक आहे किंवा आत्मानात्म विचार. हे शास्त्रांमध्येही लिहिलेलं आहे, पुस्तकांमध्ये आहे, पण ते शास्त्रांनी सांगितलेलं किंवा सद्गुरूंनी सांगितलेलं आपल्या वृत्तीवरती आरूढ होत नाही. त्यासाठी नित्याचा अभ्यास करावा लागतो. तो विचार जवळ बाळगून जीवन जगावं लागतं. जीवन जे आपण जगतो ते आपल्या देहाच्या मार्फतच जगतो. त्यामुळं जो अनित्य अशाश्वत असलेला संसार आहे त्यातच पडून विवेक विचाराचा अभ्यास करावा लागतो. तो विचार घोटवावा लागतो. आयुर्वेदिक औषध पहा, एकामध्ये एक मिसळायचं, त्याच्यात आणखी एक मिसळायचं, मग दूध, तूप किंवा पाणी घालून ते घोटायचं, तर औषध तयार होतं. ते घोटणं अत्यंत महत्त्वाचं असतं. ती औषधाची मुळी, मग त्याच्यात घालायचा मध, तूप, हे स्वतंत्र ठेवलं, वेगवेगळं ठेवलं, नुसतं एकत्र केलं तर ते औषध होत नाही. ते घोटल्यानंतर एकसंध होतं आणि मग त्या पदार्थाला औषध म्हणता येतं. त्या पद्धतीनं विवेक विचार हा घोटावा लागतो आणि तो घोटण्यासाठी आधी जे अशाश्वत आहे त्याचं ज्ञान अंतरामध्ये ठसावं लागतं.
म्हणूनही समर्थ मृत्युनिरूपणापर्यंतचा उपदेश करतायत की ज्या जीवनाला तू कायम आहे असं समजत आहेस, जरी दिसत असूनही की मृत्यू येत आहे, तर हा तुझा समज आधी दूर कर. हे लक्षात घे की मृत्यू कोणालाही चुकत नाही. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्वास नेमून दिलेले आहेत आणि प्रत्येक क्षणाला ते तुझे संपत आहेत. याचा अर्थच असा की पोतं रिकामं होत आहे. रिकामं होत आहे या चालू वर्तमान काळाचा अर्थच असा की एक काळ असा येईल की ते पूर्ण रिकामं होईल. समर्थ म्हणतात, संचित संपलं की ताबडतोब देह ठेवावा लागतो. सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष जाणे लागे. एक क्षणाचाही विलंब न होता हा प्राण देह सोडून बाहेर पडतो. पूर्वीच आपण पाहिलेलं आहे की प्राण वासनेबरोबर बाहेर पडतो आणि त्या वासनेमुळे पुन्हा जन्म होतो. म्हणून हा प्राण देहात असतानाच या वासनेला मारणं गरजेचं आहे. या वासनेचं बी जाळून टाकणं गरजेचं आहे. आणि हे सर्व घडण्यासाठीच सद्गुरू साधना देत असतात. मात्र आपण जर अशाश्वत असलेल्या गोष्टींमध्ये गुंतून राहिलो, त्या शाश्वतच आहेत या भ्रमामध्येच राहिलो, तो भ्रम आपण कधी टाकलाच नाही, तर आपल्या हातून साधना होऊ शकणार नाही. विवेक विचार ऐकला जाईल, समजून घेतला जाईल, पण तो घोटला जाणार नाही. आणि विवेक जर घोटला गेला नाही तर वैराग्य उत्पन्न जरी झालं तरी ते क्षणिक होईल. एखाद्या व्यक्तीला आपण स्मशानावरती सोडून येतो त्यावेळीसुद्धा आपल्याला वैराग्य येतच, पण भूक लागल्यानंतर पिठलं भात समोर आला की आपलं वैराग्य पळून जातं. म्हणूनच तर त्याला स्मशान वैराग्य म्हणतात. असं वैराग्य परमार्थात कामाचं नाही. परमार्थात जे वैराग्य आहे ते सततच असावं लागतं आणि त्यासाठी विवेकाचा अभ्यास असावा लागतो. आणि हे सगळं होण्यासाठी मुळात आधी अंतर्मुखता असावी लागते. आपली आत्ताची दशा अशी आहे की आपल्यासमोर भोग आला की तो भोगायचा असतो, या पलीकडे आपल्या आत उर्मीच नाही. आपण भोगणारा वेगळेपणानं पाहतच नाही. रेल्वेनं आपण प्रवास करत असताना डब्यात बसतो पहा, खिडकीतून बाहेर पाहिलं की झाडं पळताना दिसतात. म्हणून आपण कुणी ती झाडं पाहताना त्या झाडांबरोबर पळतो का? आपण स्थिरपणे आपल्या डब्यात बसून राहतो. ज्ञानी पुरुष असंच करतो. त्याच्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहतो आणि भोगांकडे अलिप्तपणानं पाहतो, कर्मांकडेही अलिप्तपणानं पाहतो. मी करतानाही या अवस्थेमध्ये राहतो.
हे असं आपलं व्हावं हीच सद्गुरूंची इच्छा आहे. पण आपण असं न करता डब्यामध्ये बसलेले असून झाडांबरोबर पळत राहतो. हे किती अज्ञान असेल कल्पना करून पहा. समोर भोग आला की लगेच त्या भोगामध्ये लिप्त झाला. समोर एखादी घटना आली की त्या घटनेमध्ये वाहवत गेला. आपलं स्वरूप स्मरण किंवा स्वरूपानुसंधान विसरून गेला. असं आपलं होऊ नये यासाठी आधी आपण देह नाही हा विचार ठसला पाहिजे आणि आपला देह शाश्वत नाही हा विचारही त्यामागून ठसला पाहिजे. कोणी कसा का असेना तो जाणार आहे हे जेव्हा समर्थ सांगतायत तेव्हा ते दुसऱ्याबद्दल नाही, आपल्याबद्दल सांगतायत हे लक्षात घेणं आवश्यक आहे. उदाहरणे समर्थांनी एकापेक्षा एक दिली आहेत. मृत्यून म्हणे कोपी, मृत्यून म्हणे प्रतापी, किंवा मृत्यून म्हणे भूपती, मृत्यून म्हणे चक्रवर्ती. इतकंच काय, समर्थ म्हणतात मृत्यून म्हणे संत, मृत्यून म्हणे महंत, मृत्यून म्हणे गुप्त होत असे. संत, सत्पुरुष, महंत, राजे, चक्रवर्ती जे कुणी होऊन गेले त्या सगळ्यांना मृत्यू अटळ आहे असं समर्थ सांगतायत. ही यादी नुसती वाचण्यासाठी नाही, ही यादी आपल्या अंतर्मुखतेसाठी समर्थांनी दिली आहे. नाहीतर दोन चार उदाहरणं देऊन समर्थांना सांगता आलं असतं की मृत्यू कोणालाही चुकलेला नाही. यादी देत देत समर्थ जातात, कारण त्यांना हे ठसवायचं आहे की ज्या गोष्टीला तू नित्य समजून भोगांमध्ये लिप्त आहेस, भगवंताला विसरला आहेस, ती गोष्टच तुझी साथ देणारी नाही. आत्ता कितीही आणि कशीही प्रकृती सुदृढ असली तरी पुढचा क्षण तुला माहीत नाही. कुठल्या क्षणी काळाचा घाला पडेल आणि तू जाशील हे तुला कळणारही नाही. एखाद्याला असं वाटेल की हे किती नकारात्मक बोलणं आहे, पण ही वस्तुस्थिती समर्थांनी सांगितली आहे. कधीकधी वस्तुस्थिती परखडपणे समोर ठेवावी लागते, त्याशिवाय आपल्याला जाग येत नाही. होईल तुझ्याकडून साधन, कधीतरी होईल असंही समर्थांना सांगता आलं असतं, पण तो कधीतरी आयुष्यात येणारच नाही अशीही वेळ येऊ शकते हे समर्थ सांगतायत. आत्ता जेवत होते, आत्ता त्यांना हात धुवायला जाताना मी पाहिलं आणि काय झालं कुणास ठाऊक, पडले आणि गेले. इतका मृत्यू आपल्या जवळ आहे, किंबहुना आपण जन्ममृत्यूच्या मध्येच आहोत हे जीवाला कदापि लक्षात येत नाही, कारण त्याचं लक्ष गुंतलेलं आहे विषयांमध्ये, भोगांमध्ये.
आपल्या स्मरणाला विवेकाची धार यावी, वैराग्याचं तेज यावं, यासाठी मृत्युनिरूपण समर्थांनी केलेलं आहे. नाहीतर डोळे मिटून मांजर जसं दूध पितं की आपल्याला कोणी पाहतच नाहीये जणू, तसं आपण भोगसमयी भोगांच्या अधीन होतो. आपण कुणाचे आहोत, आपण कोण आहोत, भगवंत कोण, सद्गुरू कोण, सद्गुरू आपल्याला काय सांगतात, हे सर्व काही आपण जाणून बुजून बाजूला ठेवतो आणि भोग भोगून शांत होतो. ही शांती जर चिरकाल टिकणारी असती तर काहीच अडचण नव्हती, पण ही शांती फसवी असते, खरी शांती नसते. पुन्हा ती तहान निर्माण करते भोगाची आणि पुन्हा आपण भोगासक्त होतो. या सगळ्या अज्ञान निद्रेतून समर्थ आपल्याला जाग करतायत मृत्यू निरूपण सांगून की बघ, हाही मरतो, तोही मरतो, तोही मरतो, आता तू काय करणार? त्यामुळं ताबडतोब अंतर्मुख हो, भगवंताला शरण जा. आत्ता या क्षणी तुला जाणीव आहेत ना, आत्ता या क्षणी तू जिवंत आहेस ना, तर हा क्षण ईश्वर भक्तीमध्ये लाव, सद्गुरू सेवेमध्ये लाव, साधनेमध्ये लाव. याची परिणती जी होईल ती अर्थातच आत्मज्ञान ही आहे, अन्य कोणतीही नाही. आणि जो आत्मज्ञानी आहे त्याचा देह पडला काय किंवा राहिला काय, दोन्ही सारखंच आहे. कारण त्यानं जिवंत असतानाच, जिवंत असतानाच हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का, जिवंत असतानाच त्यानं जाणलेलं आहे की आपण देह नाही, आपण मन नाही, आपण बुद्धी नाही. हे माहीत असणं वेगळं आणि हे जाणणं वेगळं. गुरुपदेष्ट साधना करून सद्गुरू कृपेनं त्यानं ते जाणलेलं आहे आणि असं ज्यानं जाणलं त्याला मृत्यूची बाधा नाही. समासाच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची ओवी समर्थ सांगतात, असो ऐसे सकळही गेले परंतु एकची राहिले, जे स्वरूपाकार झाले आत्मज्ञानी. आता संत पण आत्मज्ञानी असतातच की, किंबहुना जो आत्मज्ञानी असतो तोच संत असतो. मग समर्थ मृत्यून म्हणे संत असं आधी म्हणतात आणि समासाच्या शेवटी असं का म्हणतात? कारण जेव्हा ते म्हणतात की संतालाही मृत्यू येतो तेव्हा ते संताच्या देहाबद्दल निर्देश करतायत. त्याचाही देह राहत नाही तर तुमचा कुठून राहणार हे समर्थांना सुचवायचं आहे. त्याचा देह राहत नाही म्हणून तो गेला असा अर्थ होत नाही, कारण ज्याला जाणायचं त्याला त्यानं जाणलेलं असतं म्हणून. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे मी देह नाही हे त्यानं जाणलेलं असतं म्हणून.
जे चिरकाल टिकणारं सच्चिदानंद परब्रह्मस्वरूप आहे हे ज्याला कळलं, कळलं म्हणजे तेच जो झाला तो मृत्यूनं कसा थांबेल किंवा मृत्यूनं कसा संपेल. तो देहात असतानाच विदेह स्थितीत गेला, म्हणजे देह नाही या अवस्थेमध्ये गेला. त्यामुळं जो मरतो तो देह मरतो, तो कायमस्वरूपी राहतो. केवळ संतच नाही, समर्थांनी भगवंताच्या अवतारांबद्दलही विधान केलेलं आहे. मृत्यन म्हणे थोर थोर, मृत्यन म्हणे हरिहर, मृत्यन म्हणे अवतार भगवंताचे. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, रामकृष्णादींना सुद्धा देह ठेवावा लागला. आपली काय कथा? ही गोष्ट आपल्याला जाग आणण्यासाठी संत सांगतात की जागे व्हा, ज्याला शाश्वतत्व नाही त्याला तुम्ही शाश्वतत्व देऊन बसलाय, तर या भ्रमातून जाग व्हा, सद्गुरूंना शरण जा आणि साधना घेऊन ती साधना शेवटच्या श्वासापर्यंत करा. आत्मज्ञान संपादन करणं हेच खरं म्हणजे जन्माला येण्याचं सार्थक होणं आहे. किंबहुना मनुष्य जन्माला येतो तो आत्मज्ञान करून घेण्यासाठीच येतो. म्हणून एक प्रकारे जन्म येणं ही भगवंताची कृपा आहे. कारण ज्या परब्रह्मसत्तेच्या आधारावर जन्म घडतो, जरी वासनेमुळे झाला तरी भगवंताशिवाय जन्म होऊ शकत नाही. तर ज्या भगवंताच्या सत्तेवरती जन्म घडतो ती सत्ताच जर जाणली गेली नाही तर आपण भरकटलोच गेलो. तर असं न भरकटता आपण आत्मज्ञानाच्या दिशेनं जावं, अंतर्मुख व्हावं या उद्देशानं समर्थांनी मृत्युनिरूपणापर्यंतचा उपदेश केला. असो ऐसे सकळही गेले, जे जाणारच आहेत, जातच आले आहेत, पण एकच राहतात जे स्वरूपाकार होतात, आत्मज्ञानी होतात, असं ठामपणे सांगून समर्थांनी या समासाचा शेवट केला आहे. आणि पहा, पुढचा समास समर्थ सांगतात वैराग्य निरूपण. म्हणजे ज्याच्यासाठी इथपर्यंतचा उपदेश केला त्याचं निरूपण आता समर्थ पुढे करतात. मगाशी पाहिलं त्याप्रमाणे विवेक आणि वैराग्य जवळ नसेल तर आपण कदापि आत्मज्ञानाच्या वाटेवरती चालू शकत नाही. या दोन्हीही गोष्टी आपल्यापाशी याव्यात म्हणून समर्थांनी एक प्रकारे आपली कान उघाडणी केली आणि मग मात्र समर्थ वैराग्य निरूपणाकडे वळतात. उजळणीमध्ये तो भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.